Maratha Aarakshan हे संवैधानिक नाही किंवा घटनात्मक नाही असं जे वारंवार सांगितलं जातंय त्याला एक प्रमुख कारण असं की एकूण आरक्षणाची पन्नास टक्केची अट ओलांडली जाईल. पण ही अट कशी ओलांडता येईल आणि मराठा समाजाचं आरक्षण हे कसं संवैधानिक करून घेता येईल हा पहिला मुद्दा. मराठा समाजाला ओबीसी कॅटेगरीतूनच कसं आरक्षण मिळू शकतं किंवा ओबीसी व्हर्सेस मराठा हा वाद कसा चुकीचा आहे, मराठा आरक्षणासंदर्भात वेगवेगळ्या तज्ज्ञांनी आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केलेली मतं नेमकी कोणती आहेत हा दुसरा मुद्दा. केंद्र सरकारने दिलेल्या ई डब्ल्यू एस आरक्षणाच्या संदर्भानं मराठा आरक्षणाचा विचार हा तिसरा मुद्दा. आणि चौथा मुद्दा फार महत्त्वाचा आहे तो म्हणजे का संतप्त होतोय मराठा समाज, आरक्षणाव्यतिरिक्त नेमक्या कोणत्या प्रमुख मागण्या आहेत मराठा समाजाच्या. नमस्कार, मी विक्रांत पाटील, आपण पाहताय SADETOD Marathi News. येत्या आठ डिसेंबरला मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं विधान भवनावरती धडक मोर्चा काढण्यात येतोय. या मोर्चाचं नेमकं कारण काय आणि आत्ताच हा मोर्चा का काढण्यात येतोय, त्याला कारण असं आहे की सुप्रीम कोर्टाने नुकतीच आपल्या सगळ्यांना माहित आहे की मराठा आरक्षणाला तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. आता अजून कोर्टाचा निर्णय यायचा आहे तोवरच महाराष्ट्राच्या शिक्षण मंत्र्यांनी अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात केलेली आहे. त्याचाच एक निषेधाचा भाग म्हणून मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं हा धडक मोर्चा काढण्यात येतोय. आणि त्याच्या संदर्भात आता आपल्याला माहित आहे दोन तीन दिवसांमध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या उलटसुलट प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत. म्हणजे फडणवीस सरकार असतं तर नेमकं काय झालं असतं. आता उदयनराजेंची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे की सुपर मराठा मॅन अशी ज्यांची ओळख आहे ते सुद्धा काही करू शकले नाहीत. म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्यांनी पवार साहेबांवर निशाणा साधलेला होता. अगदी नितेश राणेंची देखील याच्या बाबतीत प्रतिक्रिया आलेली आहे. या सगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, पण तरी सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये हे मराठा आरक्षण वारंवार का रखडलं जाते, का प्रलंबित राहते, का ते संवैधानिक ठरू शकत नाही, त्याचं नेमकं कारण एक प्रमुख सांगितलं जातं ते म्हणजे पन्नास टक्के आरक्षणाच्या अटीचं. मुळात एकोणीसशे नव्वद पासून ही मराठा आरक्षणाची मागणी प्रलंबित आहे. एकोणीसशे नव्वदला भारतामध्ये व्ही पी सिंगांचं सरकार होतं. अगदी त्यावेळीच मंडल आयोगाच्या शिफारशी मंजूर झालेल्या होत्या. आता मंडल आयोगाची ज्या शिफारशी होत्या ते वीस वर्षांपासून प्रलंबित होत्या, पण एकोणीसशे नव्वदला त्या सगळ्या शिफारशी मंजूर झालेल्या आपल्याला बघायला मिळतं. अवघ्या एक वर्षातच केंद्रामध्ये नरसिंहरावांचं सरकार आलं आणि नरसिंहरावांचं सरकार आल्यानंतर एक महत्त्वपूर्ण खटला मंडल आयोगाच्या संदर्भात झालेला होता. त्यावेळी दिल्लीमध्ये एक जी महिला पत्रकार होत्या इंदिरा सहानी, त्या वकील देखील होत्या.
त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली होती आणि त्यावेळी सुप्रीम कोर्टानं मंडल आयोगाच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण निर्णय दिलेले होते. बघा, ते निर्णय नेमके कोणते आहेत आणि त्याचा या पन्नास टक्केच्या अटीशी कसा संबंध आहे बघा. त्यातला एक पहिला निर्णय असा होता की एखाद्या प्रवर्गाला आरक्षण दिल्यानंतर एकूण आरक्षणाची पन्नास टक्केची अट ओलांडता कामा नये, म्हणजे पन्नास टक्केच्या पुढे आरक्षण गेलं नाही पाहिजे. आता हे एकोणीसशे एक्क्याण्णवला आले. दुसरी अट अशी होती की एखाद्या प्रवर्गाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांना पर्याप्त प्रतिनिधित्व असता कामा नये. पर्याप्त याचा अर्थ पुरेसं प्रतिनिधित्व नसेल तरच आरक्षण देता येईल. आणि तिसरा मुद्दा असा होता की ज्यांना आरक्षण द्यायचं आहे ते सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या नव्हे, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले असले पाहिजेत, त्यांना आरक्षण देता येईल. आता मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासला कितीतरी वेळा सिद्ध झाले. राज्य मागासवर्ग आयोगाने देखील त्याचे अहवाल सादर केलेले आहेत. आता राणे समितीचा अहवाल आणि गायकवाड समितीचा अहवाल आपल्या सगळ्यांसमोर आहे. अगदी या चार पाच वर्षांमधला हा विषय आहे. पण तरी सुद्धा मराठा आरक्षण का भेटत नाही, तर पन्नास टक्केची अट ओलांडली जाईल असं सांगितलं जातंय. पण पन्नास टक्केची अट कशी ओलांडता येते बघा. राज्यघटनेतील सोळा चार या कलमानं आरक्षण दिलं जातं हे आपणाला माहीत असेलच. पण सोळा चार जे आहे हे म्हणजे सोळावं कलम राज्यघटनेतला हा मूलभूत हक्क आहे, फंडामेंटल राईट आहे, हेही आपणाला माहीत असेल. आता मूलभूत हक्कावर गदा आणणारा कुठलाच कायदा करता येत नाही आणि करायचा असेल किंवा त्या हक्कांमध्ये बदल करायचे असतील तर त्याला देखील राज्यघटनेमध्ये काही सांगितलेलं आहे, काही दुरुस्त्या सुचवलेल्या आहेत. आता सोळा चार नुसार जरी आरक्षण दिलेलं असलं तरी ते हक्कांमध्ये येत नाही, ते एक्सेप्शनल केसमध्ये येतं, म्हणजे अपवादात्मक परिस्थितीत. राज्यघटनेमध्ये आरक्षणाला प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन असा एक प्रॉपर शब्द वापरला आहे. याचा अर्थ असा की संरक्षक भेद, म्हणजे एखाद्या विशिष्ट गटाचं संरक्षण करण्यासाठी बाकीच्या लोकांपासून त्याच्यामध्ये भेद निर्माण करायचा, म्हणजे समान परिस्थितीत समान लोकांना समान वागणूक देणं म्हणजे समानता निर्माण करणं, आणि त्याच्यासाठी आरक्षण आणलं गेलं हे आपल्या निश्चितपणाने लक्षात येईल. आता पन्नास टक्केची अट एकोणीसशे एक्क्याण्णवला आली, पण ती जर ओलांडायची असेल तर तीनशे अडुसष्ट हे कलम राज्यघटनेमध्ये सांगितलंय. तीनशे अडुसष्ट कलमामध्ये काही दुरुस्ती आहेत, साधी दुरुस्ती, विशेष दुरुस्ती. आता विशेष दुरुस्तीनुसार काय करता येतं बघा, संसदेमध्ये टू थर्ड मेजॉरिटी जर झाली खासदारांची, टू थर्ड मेजॉरिटी आणि निम्म्या घटक राज्यांची परवानगी घेतली तर निश्चितपणाने ही अट ओलांडता येते, किंबहुना ती पन्नास टक्केची मर्यादा वाढवता येते. म्हणजे केंद्र सरकारनं जर मनावर घेतलं, अर्थात राजकीय इच्छाशक्ती जर दाखवली तर निश्चितपणाने ही अट ओलांडता येऊ शकते. हा पहिला मुद्दा.
त्यामुळे त्या दृष्टीनं मराठा समाजाचंच नव्हे तर मराठा असेल, जाट, पटेल यांचं आरक्षण हे संवैधानिक करून घेता येऊ शकतं. दुसऱ्या बाजूला ओबीसी कॅटेगरीमधूनच आरक्षण मिळू शकतं. तशा संदर्भात म्हणजे अहवाल आलेले आहेत. सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मराठा समाज मागास असल्याचं कितीतरी वेळा सिद्ध झालेलं आहे. आता अदर बॅकवर्ड क्लास, इतर मागास प्रवर्ग, महाराष्ट्रात ऑलरेडी त्याचं बत्तीस टक्के आरक्षण आहे, एस सीचं तेरा टक्के आणि एस टीचं सात टक्के, टोटल बावन्न टक्के होतं. म्हणजे ऑलरेडी पन्नास टक्केची अट तिथं ओलांडली गेलेली आहे. आता वरचं दोन टक्के निश्चितपणानं चॅलेंज करता येण्यासारखं आहे. बघा, ओबीसी कॅटेगरीमधून आरक्षण देता येऊ शकतं याच्यावरच कितीतरी वेळा अहवाल सादर केले गेलेले आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळी चेंडू जातो तिथं कोणीतरी आव्हान देतं, चॅलेंज करतं आणि ते संवैधानिक ठरत नाही. प्रवीण गायकवाड जे पूर्वी ब्रिगेडमध्ये होते, नंतर शेकापमध्ये गेले, त्यांनी आरक्षण नावाचं एक पुस्तक लिहिलं आणि त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की मराठा समाजाला आरक्षण द्यायचा विषयच येत नाही, त्यांना कुणबी दाखले द्या, ते आपोआप ओबीसीमध्ये येतील. म्हणजे विदर्भ, मराठवाड्यातला, कोकणातला जो कुणबी आहे तो ऑलरेडी आता ओबीसीमध्ये आहे, पण तिथं सुद्धा आता कुणबी वर्सेस मराठा असा सुद्धा वाद भडकवण्याचा प्रयत्न होतो आहे, हे आपल्या लक्षात येईल. आता मराठा समाजाला आपण एक बघू शकतो, एकोणीसशे एकतीस नंतर देशामध्ये जातनिहाय जनगणना झालेली नाही, ती परत एकदा व्हावी अशी सुद्धा एक मागणी निश्चितपणाने दिसते. त्यामुळे ओबीसी मधून निश्चितपणाने हे आरक्षण मिळू शकतं, पन्नास टक्केच्या अटीचं काही झालं तरी. आता जे राज्यामध्ये जे सरकार आहे तीन पक्षांचं, शिवसेना असेल, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, या महाविकास आघाडी समोर सुद्धा मोठं आव्हान आहे की सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षण टिकवायचं. त्याच्यावरच पुढच्या निवडणुका देखील अवलंबून असणार आहेत. मराठा आरक्षणाचा हा मोठा अस्मितेचा विषय आहे. तिसरा महत्त्वाचा विषय असा की केंद्र सरकारने दिलेल्या ई डब्ल्यू एसच्या दहा टक्के आरक्षणाच्या संदर्भानं मराठा आरक्षणाचा विचार आपणाला करता येऊ शकतो का? आता ई डब्ल्यू एसचं आरक्षण म्हणजे काय? इकॉनॉमिकली विकर सेक्शन्स, याचा अर्थ आर्थिक दुर्बल घटकांना दिलेलं आरक्षण, म्हणजे O B C, S C, S T याचा कुठल्याही प्रकारचा लाभ न घेतलेले, पण जे आर्थिकदृष्ट्या मागास आहेत अशा लोकांना आरक्षण. आता ओबीसी मधून आरक्षण मिळावं कितीतरी वर्षांपासून मराठा समाजाचा लढा सुरू आहे, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचं कितीतरी वेळा सिद्ध झालंय. त्यामुळे परत ई डब्ल्यू एसचा लाभ घेणं म्हणजे आजवरच्या लढ्याला अर्थ राहणार नाही असं मराठा क्रांती मोर्चाचे काही लोक सांगतायत. हे ई डब्ल्यू एसच्या संदर्भाने झालं. त्यामुळे जरी घेतलं तर काय होऊ शकतं, नाही घेतलं तरी काय होऊ शकतं आपल्याला माहीत आहे. आणि चौथा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, तो म्हणजे का संतप्त होतोय मराठा समाज? मराठा समाजाच्या आरक्षणाव्यतिरिक्त नेमक्या कोणत्या मागण्या आहेत? आता या बाबतीत आपण एक बघू शकतो की मराठा समाज हा पूर्णतः पूर्णतः शेतीवर अवलंबून असलेला समाज आहे फार पूर्वीपासून. म्हणजे तीनशे वर्षांपूर्वी संत तुकोबाराय यांचा एक अभंग आपण बघू शकतो की बरे झाले देवा कुणबी केलो नाहीतर दंभेची असतो मेलो. म्हणजे शेतकरी असल्याचा एक अभिमान बाळगलाय तुकाराम महाराजांनी. पण तेच तुकाराम महाराज दुसऱ्या एका अभंगात असं लिहित आहेत की मडे झाकून या करती पेरणी कुणबियाची वाणी लावला आहे. म्हणजे शेतकऱ्याला मडं झाकून पेरणी करावी लागते, ही त्यावेळी देखील अवस्था होती. पण त्यावेळी फक्त शिवछत्रपतींच्या स्वराज्यामध्ये शेतकरी सुखात होता, हे आपल्याला माहित आहे. ज्या पाच शाह्या होत्या बाकीच्या त्याच्यामध्ये शेतकरी सुखात नव्हता. त्याच्यानंतर पेशवाई आली, पेशवाईमध्ये शेतकरी सुखी नव्हता. अर्थातच महाराष्ट्रातला प्रामुख्याने शेतकरी बघितला तर मराठा समाज. आणि त्याच्यानंतर स्वातंत्र्योत्तर काळामध्ये जर बघितलं तर एकोणीसशे एक्क्याण्णव पासून जे खाऊजा धोरण आलं, खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण, त्यामुळे ट्रॅक्टर आले, आधुनिकीकरण आलं, यांत्रिकीकरण आलं, शेती उद्ध्वस्त व्हायला लागली. आता शेती उद्ध्वस्त होणं हेच मराठा उद्ध्वस्त व्हायचं पहिलं प्रमुख कारण ठरलं. शेतीमालाला हमीभाव मिळेनासा झाला. आता आपल्याला माहित आहे देशातला बराच मोठा शेतकरी सध्या या घडीला दिल्लीच्या दिशेने गेलाय, दिल्लीमध्ये आंदोलन करतोय तो. हे सुद्धा याच गोष्टीचं प्रतिबिंब निश्चितपणानं म्हणता येऊ शकतं. त्यामुळे शेती उद्ध्वस्त होणं हे मराठा उद्ध्वस्त व्हायचं पहिलं प्रमुख कारण ठरलं. अर्थात आजही मराठवाडा विदर्भात जेवढे शेतकरी आत्महत्या करतायत ना, त्यामध्ये ऐंशी टक्के शेतकरी हे मराठा समाजाचे आहेत. मराठा समाज एकीनं रस्त्यावर कधी उतरला तर नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा साली. त्याला कारण सुद्धा कोपर्डीच्या घटनेचं घडलेलं होतं. त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात अठ्ठावन्न मूक मोर्चे निघाले आणि त्या मोर्चांनंतर पदरात काय पडलं तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ. आता याची सुद्धा मराठा समाजाची किती प्रकरणं झाली याबाबत देखील एक साशंकता आहे. त्याचं कारण असं की मराठा समाज पूर्वीपासून उद्योगधंद्यांमध्ये वगैरे नव्हता, तो शेतीवरतीच आहे. त्यामुळे बँकात आता दारात उभा करू देत नाहीत. का? I T R नाही, सिबिल स्कोअर नाही, प्रोजेक्ट रिपोर्ट वगैरे हे सगळी जी बँकेची क्रायटेरिया आहे तो पूर्ण करता येत नाही. त्यामुळे किती प्रकरणं मंजूर झाली हा सुद्धा एक निश्चितपणानं शंकेचा विषय आहे. दुसऱ्या बाजूला सारथीला स्वायत्ततेचा दर्जा देण्याचा देखील विषय आहे. हे सगळे विषय आपण बघू शकतो. औरंगाबादच्या काकासाहेब शिंदेंनी ज्यावेळी स्वतःचा जीव धोक्यात घातला ते शहीद झाले. त्याच्यानंतर बेचाळीस मराठा तरुणांनी स्वतःचा जीव संपवला या मराठा आरक्षणासाठी. आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीला आपणाला माहीत असेल आमदार असताना आमदार असताना अण्णासाहेब पाटलांनी स्वतःच्या डोक्यात गोळी घालून घेतलेली होती, ही सुद्धा मराठा आरक्षणासाठी. हा विषय अधिक संतप्त होत चाललेला आहे. मराठा समाज जास्त संतप्त होतोय आणि जास्त चिघळला जातोय विषय. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण टिकवणं हे सध्याच्या राज्यातल्या महाविकास आघाडी सरकारसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. त्याचबरोबर पन्नास टक्केची अट ओलांडण्याचं महत्त्वपूर्ण काम हे केंद्र सरकार करू शकतं. येणाऱ्या काळात या बाबतीतलं चित्र अधिक स्पष्ट होणार आहे. तुर्तास आपण बघू शकतो सुप्रीम कोर्टामध्ये जी तात्पुरती स्थगिती दिलेली आहे, सुप्रीम कोर्टामधून काय निर्णय येईल याच्यावरती पुढच्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. धन्यवाद.